आपल्या सगळ्यांनाच वाटत असतं ना, आपलं घर छान, स्वच्छ, प्रेझेंटेबल आणि पॉझिटिव्ह वाईब देणारं असावं आणि आपणही प्रेझेंटेबल दिसावं. आणि हे सगळं आपल्याला आपल्या रुटीनवर अवलंबून असतं. आपलं रोजचं रुटीन काय आहे, आपल्याला रोज किती वेळ मिळतो, त्याचप्रमाणे आपण आपलं रुटीन ठेवलं पाहिजे. तर हॅलो, नमस्कार, मी प्रिया तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज मी तुमच्याबरोबर माझं रुटीन शेअर करणार आहे. जर अशा प्रकारे रुटीन ठेवलं तर तुम्हाला भरपूर सारा वेळ मिळेल, त्याचबरोबर तुमचं घर नीटनेटकं स्वच्छ असं राहील. रुटीनची सुरुवात ही आपण बाहेरच्या पॅसेजपासून करूयात. तर लहानपणी आपण आपल्या आई आजीला पाहायचो, उठल्यानंतर झाडणे, अंगणात पाणी शिंपडणे, रांगोळी काढणे छान अशी. तीच नाही तर आपण जिथे राहतो तिथे आजूबाजूला सगळ्या परिसरात गृहिणी असं करायच्या. आज पण आपण गावी गेल्यावर पाहतो किती छान असं प्रसन्न वाटतं ना. आपल्याकडे अंगण नाही, आता आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो किंवा बंगलो असेल तर आपण या गोष्टी करू शकत नाही, पण कमीत कमी झाडून घेणे, पुसून घेणे, शिवरॅक असेल तर चप्पल आतमध्ये ठेवणे, आपल्या घरी कोण गेस्ट येणार असतील, मैत्रिणी येणार असतील तर स्वच्छ असेल तर किती छान असं वाटतं ना. आपल्या घरामध्ये लक्ष्मी पण तिथूनच येत असते, त्यामुळे आपलं घर स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. आणि प्रत्येक सोसायटीमध्ये झाडण्यासाठी, पुसण्यासाठी पण येतात, पण त्यांच्यावर डिपेंड न राहता आपण आपल्या घरासमोरचा पॅसेज स्वच्छ करून घेतला तर छान आणि प्रसन्न असं वाटतं. त्यानंतर म्हणजे एक्सरसाइज. रोजच्या रुटीनमध्ये एक्सरसाइज करणं खूप गरजेचं आहे. एक्सरसाइज, वॉकला जाणे किंवा योगा करणे. एक्सरसाइज केल्यामुळे आपल्याला पॉझिटिव्ह वाईब येतात, पूर्ण बॉडी ही रिलॅक्स होते आणि आपल्याला कोणतं नवीन काम करायचं असेल तर उत्साह असा वाटतो. ज्या आपल्याला एक्सरसाइज येतात त्या तुम्ही करू शकता, नसेल येत तर यूट्यूबला पाहून तुम्ही एक्सरसाइज करू शकता. जर एक्सरसाइज नसेल करायचा तर तुम्ही वॉकला जा, ते नाही होत तर तुम्ही मेडिटेशन करा, आपण काहीतरी करा. त्यामुळे आपल्याला खूप रिलॅक्स फील होतं आणि माइंड खूप असं फ्रेश राहतं आणि काम करण्याची एनर्जी येते. त्यामुळे रुटीनमध्ये एक्सरसाइज करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर म्हणजे सकाळी सकाळी आपल्या घरातील दरवाजे, खिडक्या ओपन करा. सकाळी सकाळी फ्रेश हवा येत असते, कोवळं ऊन आपल्या घरात येतं, त्यामुळे अजून एक फ्रेश वाईब आपल्याला आपल्यामध्ये येत असते. तर आपण घर क्लीन केलं, बाहेरचा पॅसेज पण क्लीन केला. आता आपण आपल्या घरामध्ये ज्या काही बाल्कनी असतील छोट्या मोठ्या, त्याही आपण क्लीन ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि प्रत्येक घरामध्ये थोडीफार झाडं, प्लॅन्ट असायलाच हवेत. आपल्या घरात प्लॅन्ट असतील ना तर त्यातून पॉझिटिव्ह वाईब आपल्याला येत असतं आणि घरात हिरवळ असेल ना तर खूप छान असं पॉझिटिव्ह फील होत असतं, ज्यावेळेस एखादी कळी येते किंवा फूल येतं तेव्हा किती छान असं वाटतं, प्रसन्न असं वाटतं. आणि ज्यावेळेस ती कळी सुकते किंवा झाड सुकलं जातं तेव्हा किती वाईट वाटतं ना. त्यामुळे झाडांमध्ये पण खूप पॉझिटिव्हिटी असते, त्यामुळे झाडं लावणं पण खूप गरजेचं आहे. तर इथे बघा खूप असे आमचे छान फिश खेळत आहेत, तर त्यांना पण आता खायला टाकलेलं आहे. तर हे मी सकाळीच त्यांना खायला वगैरे टाकते, त्यांचं लाईट वगैरे बंद करते. त्यानंतर रुटीनमध्ये महत्त्वाचं काम म्हणजे किचन. किचनमध्ये आपला जास्त वेळ जात असतो. किचन म्हणजे हा आपला मेन हिस्साच असतो. किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो, त्यामुळे किचन ही आपलं नेहमी स्वच्छ असणं गरजेचं आहे. नाश्ता झाला की लगेच भांडी क्लीन करून ठेवायची, जेवण झालं की लगेच भांडी क्लीन करून ठेवायची. त्यामुळे निगेटिव्हिटी पसरत नाही भांडी क्लीन केल्यामुळे. ती नाही तर पसारा असा भांड्यांचा पाहिला ना तर खूप निगेटिव्हिटी मनामध्ये येत असते. मी माझ्या लहानपणी आईला पाहायचे, ती लगेच किचन क्लीन करून ठेवायची. मी लहानपणी थोडीफार कामं केली आहेत. स्वयंपाक झाला की लगेच गॅस किचन लगेच ती क्लीन करायला सांगायची, पण तेव्हा कंटाळा मी करायचे की नको वाटायचं. पण आत्ता कळते की ती किचन लगेच क्लीन का करते, कारण का लगेच लगेच किचन क्लीन केला ना म्हणजे गॅस वगैरे तर ते गरम असतं ना आपलं किचन, ते तेलकट वगैरे पटकन निघतं. त्यामुळे स्वयंपाक झाला की किचन लगेच क्लीन करून ठेवायचा आणि त्यामुळे छान वाटतं. त्यानंतर रुटीनमध्ये येतं देवाची पूजा करणे. तर तुम्ही लहानपणी असं तुम्हाला आठवते का, आपली आई आजी देवाची पूजा करायची, अंघोळ झाल्यानंतरच स्वयंपाक करणे, सकाळी सकाळी छान अशी अंघोळ करणे, दारात रांगोळी वगैरे काढणे, असं आई आजी करायची आणि त्यातलंच आपल्यामध्ये काहीतरी येत असतं. तर माझी देवपूजा ही लगेच होते, तर मी जास्त काही वाचत वगैरे नाही आणि म्हणजे सिंपल देवपूजा मी करत असते. आपण हात मनापासून जोडले तरी आपली प्रार्थना देवाकडे जाते आणि रोजच्या रोज पूजा करणं गरजेचं आहे. रोजच्या रोज देवाला धूप, दिवा, अगरबत्ती लावल्यामुळे पॉझिटिव्ह वाईब येतात आणि त्यामुळे खूप छान असं प्रसन्न वाटतं. त्यामुळे देवाची पूजा करणं पण आपल्या रुटीनमध्ये गरजेचं आहे. त्यानंतर रुटीनमध्ये येतं आपलं बेडशीट व्यवस्थित स्वच्छ ठेवणे, व्यवस्थित करणे. तर प्रत्येक 8 दिवसांनी आपलं बेडशीट हे चेंज केलं पाहिजे, कारण का 8 दिवसांनी त्याच्यावर डस्ट, धूळ अशी बसलेली असते, त्यामुळे बेडशीट 8 दिवसांनी चेंज करा. त्यानंतर म्हणजे तुमच्या उठण्याच्या वेळा प्रत्येकाच्या वेगळ्या असतात. जसं तुम्ही उठल तसं तुम्ही बेडशीट वगैरे चेंज करू शकता किंवा बेडरूममधली क्लिनिंग करू शकता. माझं कसं असतं, रियाला जेव्हा स्कूल असते ना तेव्हा पटकन काम होतं आणि रियाला जेव्हा स्कूल नसेल ना तर म्हणजे थोडं रुटीनमध्ये चेंज होतं, मागं पुढे असं होतं रुटीन. आणि आज कशी म्हणजे सुट्टीच होती रियाला आणि बाहेर तर खूप पाऊस आहे आणि फरशी पुसण्यासाठी म्हणजे बाई येते, त्यामुळे ती पुसून घेते. तर ते तुम्हाला मी माझ्या रुटीनमध्ये दाखवलेलं नाही आहे, पण फरशी वगैरे कधी नाही आले तर ती पुसून घेणं, तर ही कामं माझी असतात. आणि माझं काम 11पर्यंत हे पूर्ण होत असतं आणि रियाला मला जायला लागतं 11:30ला आणायला. तर असा माझा आजचा व्हिडिओ होता. तर तुम्हाला माझं रुटीन कसं वाटलं मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांग आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्या.